अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडेजी बिनवडेजी शासनाचा आणि महानगरपालिकेचा विविध खात्याचा उपस्थित असणार अधिकारी वर्ग पत्रकार मित्र मित्र माझ्या लोगाव वडगाव शेरीगाव शेरी या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना येत असताना आमच्या आजी माझी पदाधिकारी विविध गावचे सरपंच सरपंच पत्रकार बंधू भगिनी भगिनी आणि माझ्या तरुण आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांतो वेळ बराच झालेला आहे खरंतर माझीच मी तारीख दिलेली होती परंतु काही तो कार्यक्रम रद्द करावा लागला करावा लागला आणि त्यावेळेस बरीच त्यावेळेस बरीच काही मंडळी नाराज झाली नाराज झाली अशा पद्धतीनं मला कागावर घालण्याचा काम चाललेलं नाही गाडीजींनी केलं केलं आणि त्याच वेळेस सुधीरजींना सांगितलेलं होतं की परत मी पुण्यामध्ये येईल त्यावेळेस येईल त्यावेळेस मी जरूर तो कार्यक्रम घेईन कार्यक्रम घेईन आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा होता मेळावा होता आज सकाळी काही बँकांची उद्घाटन होती उद्घाटन होती महाराष्ट्र ऑलिम्पिक वार्षिक सभा होती सभा होती ऑलिम्पिक भवन माझ्या भूमिपूजन होत असे कार्यक्रम होते कार्यक्रम होते आणि त्यामुळे तुमच्याकडे यायला थोडासा उशीर लागला उशीर लागला मित्रांनो माझ्यानंतर उत्साहाने तुम्ही माझ्या प्रेमाने स्वागत केलं स्वागत केलं आता देखील अनेक सहकार्यांनी अनेक मान्यवरांनी मान्यवरांनी अनेक गावच्या सरपंचांनी पंचांनी आजी माजी पदाधिकारा दी पिता पिता स्टेज वर देखे ज्या प्रकारे ज्या प्रकारे माझ्याने इतर माझ्या सहकार्यांमध्ये स्वागत केलं त्याबद्दल मी स्वतः आपला अंतर आपल्याला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आपल्या आभार देखील तसं बघितलं तर लोंगाव आणि माझं जवळचं मातर कारण एक्यानं साठी याच याच बागाली मला खासदार बनलेलं होतं निवडून होत निवडून परंतु काही राजकीय स्थिती नंतर घडली आणि मला नंतर ती खासदार काही सोडावी लागली सोडावी लागली आणि नंतर मी नंतर बारावती तालुक्याचा आमदार म्हणून आजपर्यंत काम करता काम करता तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर तुम्ही माझ्या विचाराचे विचाराच्या सदस्य दिले तालुका पंचायतीचे सदस्य दिले सदस्य दिले ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही ऐकल्या तुम्ही ऐकल्या आणि त्याच्यातनं नवीन नवीन कार्यकर्ते आपण सगळ्यांनी निर्माण केले प्रश्न अनेक आहेत ज्याचा उद्या त्या ठिकाणी केले उद्याही तुम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीने केला वतीनं केला आपल्या इथं असणार विमानतळ असणार विमानतळ त्याच्यामुळं ते संरक्षण विभागाचं संरक्षण विभागाचं त्याच्याकरता बंदर बरीच आहे बंदर बरीच आहे त्यामुळं आपल्याला फटका देखील बसतो फटका देखील बसतो आपण आता महानगरपालिकेमध्ये वाघोली आणि लोहगाव गेले लोहगाव गेले परंतु आपल्याला ग्रामपंचायतीची सवय झालेली असल्यामुळं जास्त कर द्यायचा म्हटलं तर आपल्याला ते पटत नाही आपल्याला ते पटत नाही कामं तर झाली पाहिजे रस्ते मोंडे झाले पाहिजे फ्लायओव्हर झाले पाहिजे मेट्रो आली पाहिजे मेट्रो आली पाहिजे सुविधा झाल्या पाहिजे झाल्या पाहिजे रस्ते रुंद झाले पाहिजे दपनभूमी स्वशानभूमी भाजी मटाई क्रीडांगण उद्यान उद्यान ह्या सगळ्या सुविधा देखील आल्या आल्या पाहिजे परंतु हे सगळ्या द्यायचं म्हटलं तर महानगरपालिकेवर ताणेवर परवाच मी सुनील टिग्रे चेतन तुपे विक्रम कुमार आयुक्त बसलो त्यावेळेस त्यांनी मला महानगरपालिकेला त्याच्यात थोडी घेतलं जाईल आणि सपवेल मधून संपवेल मधून साह्याने साडेतीन एम एल क्षमता असलेल्या एमबीआर मध्ये पाणी घेऊन तेथून पुढे सर्व टाक्यांच्या मध्ये ग्रॅव्हिटी द्वारे देण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे तसं आम्ही नियोजन केलेला आहे चौ चोवीस टाक्या घेण्यात आलेल्या आहेत त्याच्यामध्ये लोगाव येथील अस्तित्वात असलेल्या पाच टाक्या आणि माझ्या वाघोलीच्या पाच टाक्या ह्या वापरण्यात येणार आहे बाकीच्या चौदा टाक्या नवीन आम्ही आहे त्याची क्षमता वीस लाखापासून पंचेचाळीस लाख लिटरच्या टाक्या होणार आहे सन दोन हजार बावीस ची लोकसंख्या विचारात घेता हा सगळा खटाटोप आम्ही त्या ठिकाणी करतोय सन हजार बावीस ची लोकसंख्या विचारात घेता एकशे बारा एम एल डी पाण्याची आवश्यकता आपल्या भागाला भासणार आहे म्हणजे आता आणि दोन हजार एकशे बारा एम एल डी त्या अनुषंगाने देखील आपण पुढचं एक पॉईंट पंचेचाळीस टी सी इतका वाढीव पाणी पुरवठा मंजूर करण्याच्या बाबत मागणी केलेली आहे आणि ते मामा प्रकल्पात घेण्याचं आपलं हो नियोजन आहे आणि थोडीशी दूरची दृष्टी ठेवली सुनील टिंगरेंचं चेतनचं चेतनच्याही भागामध्ये हडपसरला पाणी येत नव्हतं त्यावेळेस आम्ही इकडचं पाणी देण्याचा प्रयत्न आमच्या वडगाव शेरी आमच्या चंदन नगर खराडी आणि हडपसरपर्यंत त्या बाबतीमध्ये ने नेलेलं आहे शेवटी एक केलं पाहिजे गळती थांबवली पाहिजे पाण्याचा अपवय त्या ठिकाणी आपण थांबवला पाहिजे मित्रांनो आता पहिलं पाणी प्यायला दुसरं पाणी शेतीला तिसरं पाणी उद्योगधंद्यांना आता तुम्ही जे पाणी वापरता ते सिवरेज ट्रीटमेंट प्लांट ट्रीट करतो आणि ते नंतर आम्ही इंडस्ट्रीला देतोय कारण पाण्याच्या साईट संपलेल्या आहे आता आम्ही मुळशी टाटाच्या धरणातनं पाणी मागायचा प्रयत्न करतोय माझ्या मावळामध्ये टाटाची धरणं आहेत तिकडनं आपल्याला पाणी घेतल्याशिवाय पिंपरी चिंचवडाने आपल्या भागाला पाणी देता येणार नाही मित्रांनो आता आम्ही देहू आनंदी चाकण राजगुरुनगर इकडच्या अशा ह्या सगळ्या भागामध्ये एक महानगरपालिका करावी का काय अशा प्रकारचा आमच्या पुढे विचार आहे कारण गावं कशीही वाढतात कशाही परवानग्या देतात बेकायदेशीर अनधिकृत बांधकाम होतात रस्ते राहत नाहीत काही अडचण तुम्ही बघा पूर्वीचं धनकवडीची काय अवस्था आहे परंतु जर महानगरपालिका नगरपालिका झाल्या तर त्याला आकार येतो कचऱ्याची विल्हेवाट लावावी लागते परवाच मी पिंपरी चिंचवडमध्ये मध्ये असताना अनेक कचऱ्यांचे प्रक्रिया करणारे युनिट आम्ही सुरू केलेले आहेत अशा खूप काही गोष्टी कराव्या लागतात साधं सुद्धा काम नसतं शेवटी याला पैसा लागतो डीपीडीसी मधनं देखील मी याच्यातल्या काही कामाला पैसा देण्याचा प्रयत्न करतो आता आपली डीपीडीसी मला माहिती आहे इतर अंबा बसलेत ते आम्ही सुरुवातीला आमदार होतो रेकॉर्ड कार्ड चाळीस कोटी रुपयाची होती आम्ही सुरुवातीला आमदार होतो तेव्हा आता डीपीडीसी एक हजार कोटी रुपयाची केली एक हजार कोटी रुपये पण तरी देखील पैसे कमी पडतात आता आता बोलतो मी एवढंच सांगून तेवढं आता देखील माझ्या काही काही गावच्या सरपंचांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मला निवेदन दिलेली आहेत की दादा इथं हा मार्ग काढून द्या तिथं तो प्रश्न आमचा त्या बाबतीमध्ये सोडवा जरूर एकनाथराव शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि मी उपमुख्यमंत्री आहोत आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्याच्याकरता मिळालेल्या सत्तेचा वापर करण्याच्याकरता सतत प्रयत्न करतो आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे नोकर भरती मोठ्या प्रमाणावर आम्ही सुरू केलेली आहे परंतु बेरोजगारांची संख्या जास्त आहे सगळ्यांना शासकीय नोकऱ्या मिळणार नाही म्हणून त्यांना वेगवेगळे वेग कारखाने जे निर्माण होतात त्याच्याकरता रोजगार देण्याच्याकरता वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या आपण त्याच्यात युवा यौँ, युवक यौँ, महोत्सवाचं आयोजन त्या बाबतीमध्ये करतोय मी आजच सांगितलं की नवीन युवक ढोरण आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू पाहतोय अशा बऱ्याच काही गोष्टी मित्रांनो आपल्याला सगळ्यांना त्या बाबतीमध्ये करायच्या तुमची नेहमीच मला सुनीलला साथ राहिलेली आहे त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला त्याच पद्धतीनं पुढं जायचं आहे लोगाव हरणतळे वस्ती येथे उपजिल्हा रुग्णालय इमारत आपण पूर्ण केलेली आहे यासाठी अठ्ठावन्न कोटी रुपये दिलेले आहेत अद्याप फर्निचर आणि मेडिकल साधनाकरता साडेसतरा कोटी आवश्यक आहेत त्याच्याकरता निधीची तरतूद घेण्याची व्यवस्था निश्चितपणे सुनील आणि तुमच्या सगळ्यांच्या आग्रहा खातर मी केल्याशिवाय राहणार नाही ही पण ग्वाही मी आपल्याला देतो आपल्या भागासाठी आता पूर्वीसारखं बी ए बी कॉम बी एस सी असं शिक्षण घेऊन चालत नाही त्याच्यामध्ये नवीन बदल केले पाहिजे आय टी आयचे वेगवेगळे कोर्सेस पूर्वीचं काय टर्नर फिटर ड्रान्सम वेल्डर अशा ठराविक कोर्सेस असायचे आता फ्रीज रिपेअर असेल एअर कंडिशन रिपेअर असेल मोबाईल तो रिपेअर करण्याच्या संदर्भात इलेक्ट्रिशियन असे अनेक प्रकारचे नवीन कोर्सेस पुढे आलेले आहेत आणि त्याकरता आपल्याला आय टी आय पण मंजूर केलेले आहे पंधरा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत सदर कामाची नो निविदाची नोटीस देखील काढलेली आहे ही दोन्ही कामं साधारण येत्या नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत कशी पूर्णत्वाला नेता येतील अशा प्रकारचा तुमचे सुनील टिंगरे आमदारांचा अट्टा असाय आणि जरूर मी आज सरकारमध्ये असल्यामुळं तो त्याचा हट्ट मी पुरा केल्याशिवाय थांबणार नाही अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला देतो रस्त्याच्या कामासाठी रोड जुलै ते डिसेंबर तेवीसमध्ये सुमारे एकशे ऐंशी कोटी इतक्या रकमेची कामं आपण महानगरपालिकेतून मंजूर आहेत सदरची सर्व कामं डिसेंबर पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन विक्रम कुमार आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेलं आहे त्याहीबद्दल आपण काळजी करू नका बी आर टी इकडच्या भागामध्ये तुम्हाला येताना ते बी आर टी इतकी अडचणीची व्हायची पूर्वी आम्ही बी आर टी केली ती वेगळ्या कारणाकरता केली लोकांना रहदारीची कोंडी सुटावी त्यांची जाणं येणं सुलभ व्हावं परंतु समस्याच निर्माण झाल्या शेवटी सतत सुनीलनी मागणी करून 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 ती आता बियर टाय आपण काढून टाकली त्याच्यातनं काही का होईना रिलीफ आपल्याला मिळालेला मित्रांनो आम्हाला या इथली वाहतुकीची कोंडी करता डबल फ्लाय करावा लागतोय रिंगरोड झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी आटोक्यामध्ये येतील पण त्याला पण काही काळ लागणार आहे आणि म्हणून ह्या सगळ्यातनं मार्ग करता नॅशनल हायवेच्या निमित्तानं राज्य सरकारच्या डब्ल्यू डीच्या निमित्तानं हॅबच्या निमित्तानं एनयूटीच्या निमित्तानं आता नवीन एक महामंडळ आम्ही काढतोय काही हजार किलोमीटर रस्ते आपण आपल्या महाराष्ट्रातले घेतोय आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की आता काही भागामध्ये डांबरी रस्ते काढण्यापेक्षा कॉन्क्रीटचे करायचे त्रास थोडा होतो खर्च वाढतो परंतु एकदा चांगला कॉन्क्रीटचा रस्ता झाला की परत वीस पंचवीस वर्ष काही बघावं लागत नाही मला आठवतय पुढे मुंबई एक्सप्रेस हायवे दोन हजार साली आम्ही सुरू केलं जायला यायला आज दोन हजार चोवीस आहे आजही रस्ता चांगला आहे मधी कुठंतरी एखादा प्रॉब्लेम येतो परंतु एवढ्या मोठ्या रस्त्याला सातत्याने कित्येक टणाची वाहतूक होत असते परंतु कुठं काही अडचणी येत नाही अशा पद्धतीनं आम्ही आता पुढं जायचं ठरवलेलं आहे मित्रांनो इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये खूप काही मला तुम्हाला सांगता येईल परंतु मला एवढंच सांगायचं आहे शहरांना नव्यानं समाविष्ट उपनगराच्या विकासाला प्राधान्य देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्याच्यामुळंच हे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपण आमदारांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मदतीमुळं मार्गी लावू शकलेलो ला। आहे ह्याच्यातून पाणी पुरवठा काम पुर, योजनेचं काम हे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण अशा प्रकारचं झालं पाहिजे संबंधित कॉन्ट्रॅक्टर इथं आहे का कॉन्ट्रॅक्टर संबंधित कॉन्ट्रॅक्टर इथं असेल तर त्यांनी त्याची ते नोंद घ्यावी कोणत्याही परिसराला पाणी पुरवठा योजना झाली की त्यानंतर पुढच्या कित्येक वर्ष नवीन योजना मंजूर होत नाही आणि त्यामुळे योजनेच्या कामावर तुम्ही स्थानिक नागरिकांनी पण बारकाईनं लक्ष द्या कि तो खरच चांगलं काम करतो का आमच्या महानगरपालिकेचं काम आहे परंतु एक नागरिक म्हणून ज्याला शक्य असेल त्यांनी त्या बाबतीमध्ये मदत करा तुम्हाला लक्ष ठेवा असं सांगितलं म्हणजे ठेकेदाराला त्रास द्या असं म्हटलेलं नाही त्याच्यामध्ये फक्त आपल्या परिसराची पाणीपुरवठा योजना दर्जेदार होतील का खोदाई तेवढी घेतली का कधी कधी वरच्यावरच खोदतात आणि त्यात पाईप टाकून जातात निघून अशा प्रकारच्याही घटना घडतात कधी लिकेजेस तिथं राहतं पाणी हे जीवन आहे पाण्याचा शुद्ध पुरवठा आवश्यक आहे आणि त्याच्यामुळं पाण्याशिवाय कोणताही प्राणी हा जगू शकत नाही पाणी हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा घटक झालेला आहे दूषित पाणी देखील असलं तर पोटविकाराचे आजार होतात साथीचे आजार फैलावतात त्याच्यावर शुद्ध आणि चांगलं पाणी देण्याच्याकरता चा अनेक जलशुद्धीकरण केंद्र आणि आपण तर वापरलेलं पाणी परत सोडताना ते एस टी पीमधनं शेतीच्या योग्यतेचं तरी कसं जाईल अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे तर जर कुठल्या शहरांनी केलं नाही तर त्याला काही कोटी रुपये दंड हा त्या बाबतीमध्ये लावला जातो आणि त्या प्रकारे आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे ह्याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी आम्ही बंदिस्त नलिकेच्या द्वारे पाणी आणण्याचा प्रयत्न करतोय इतर आपल्या अनेक वेगवेगळ्या वेग गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पुण्याच्या विकासातील अडथळे दूर करण्याच्याकरता मित्रांनो तुम्ही मला पाचव्यांदा उपमुख्यमंत्री केलेलं आहे काही राजकीय गोष्टी घडल्या त्याच्या जा खोलात जात नाही मी एवढंच तुम्हाला सांगतो आम्ही घेतलेला निर्णय हा बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसाला न्याय देण्याच्या करता घेतलेला आहे त्यामध्ये सर्व जाती धर्माला एक जातीय सलोखा ठेवण्याकरता घेतलेला आहे आम्हाला कुणाचाही अनादर करायचा नाही आम्ही अनेकांना दैवत मानून इथपर्यंत पोचलेलो आहे परंतु काळानुसार त्या बाबतीमध्ये निश्चितपणे नवीन लोकांना संधी द्यायची असते तुम्हाला आठवत असेल मोजे साहेब पूर्वी स्कूटरवर कुठंही जायचं म्हणलं तर लगेच हजार असायचे त्यांची स्कूटर फार फेमस होती परंतु तो काळ वेगळा होता आता मोजे साहेब त्या ठिकाणी आशीर्वाद मग तस सगळ्यांनी कराव ना आमचं काय म्हणणं माझं तर तेच म्हणणंय की बाबा चुकलं तर कान धरलं ना आमचा सांगा हक्काने की अजित इथं चुकलंय सुनील इथं चुकलंय चेतन इथं चुकलंय त्याबद्दल आम्हाला काही वाटणार नाही पण जसं आपल्यामध्ये नवीन पिढी आल्यानंतर त्या नवीन पिढी लवकर तयार व्हावी आपला पुढचा गाडा आपल्या प्रपंचाचा आपल्या घराचा आपल्या परिवाराचा त्यांनी त्या ठिकाणी नेटाने न्यावा अशाच पद्धतीनं त्यांच्यावर संस्कार करण्याचं काम वडीलधारी करत असतात आशीर्वाद देण्याचं काम करत असतात माऊलीचं तुकोबाचं अभंगाच्या द्वारे हेच त्यांनी सांगितलेलं आहे निर्व्यस्ती राहा चांगला विचार करा आपल्या इतर तरुणांची संख्या प्रचंड आहे आज मी देखील अतिशय तिसी मध्ये तुम्ही मला खासदार केलेलं होतं आज मी साठीच्या पुढे गेलेलो आहे तरी राव काही लोक आमच्यावर विश्वास दाखवत ते करायचं काय थांबाव म्हणजे किती थांबाव आणि मी तुम्हाला सांगतोस लोहगावकरांनो कधी तुम्ही टाकलेल्या पुणेकरांनी टाकलेल्या विश्वासाला तडा जाईल अशा पद्धतीचं काम आम्ही आयुष्यामध्ये होऊन देणार नाही ज्यावेळेस सरळ सांगू की बाबांनो आता पुढचं आम्हाला रेटलं जात नाही आम्हाला करता येत नाही आज पण आम्ही सकाळी सहाला ला उठवून कामाला सुरुवात करतो सकाळी सहाला ला आज पण मी त्या पिंपरी चिंचवडला गेलेलो होतो सकाळी मी ला बँकेचं आपले तुकाराम बुवा गुजर तुकाराम भाऊ गुजर यांची बँक आहे त्याचा रौप्य महोत्सवाचे सांगता समारंभ केला ही आमची कामाची पद्धत आहे आम्हाला कामाची आवड आहे आम्हाला विकास करण्याची आवड आहे आम्ही विक्रम कुमार इथं आहेत त्यांना विचारा की पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या राज्यातल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली मॉनिटरिंग कक्ष कार्यान्वित केलेला आहे आणि दर पंधरा दिवसातनं एकदा त्याची बैठक आम्ही घेतो वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडनं आढावा घेतो आणि त्याच्यातनं बहुतेक प्रकल्पाला गती मिळालेली त्याच्यात मेट्रो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आपला पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प आहे त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे आपल्या इमारती चालल्या आहेत ते प्रकल्प आहे रिंग रोड आहे त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळी पोर्ट आहेत बंदर पोर्ट ते आहेत हॉस्पिटल आहेत मेडिकल कॉलेज सातारा मेडिकल कॉलेज अलिबाग मेडिकल कॉलेज अशा सगळ्याचा आम्ही आढावा घेत असतो इतके विषय त्याच्यामध्ये वीस बावीस विषय रेवस्ते रेड्डी असा तो आपला समुद्र किनारी मार्गाचं काम चाललेलं आहे ते त्याच्यामध्ये असतं आम्ही दर पंधरा दिवसाला आणि त्याच्यामध्ये सगळे अधिकारी आपल्या आपल्या प्रय विभागीय आयुक्त असतात सी कमिशनर पी सी एम सी कमिशनर आमचे हे सचिव लोक असतात फायनान्सची लोक प्लॅनिंगची लोक त्या त्या विभागाची लोक का। त्याच्यातनं काम झटपट त्या ठिकाणी मार्गी लागतात हे असं कधी मागं घडत नव्हतं ती सुरुवात आम्ही त्या बाबतीमध्ये केलेली आहे आणि सर्व प्रकल्पाच्या मार्गातले अडथळे दूर केले जातील ज्या प्रकल्पांना केंद्र सरकारची मंजुरी आणि सहकार्य लागेल ते तात्काळ देण्याची ग्वाही नरेंद्र मोदी साहेबांनी अमित शहा साहेबांनी गडकरी साहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात हे प्रश्न मार्गी लावण्याच्याकरता या पुढच्या काळामध्ये देखील राज्यातील विकास प्रकल्प वेगाने पूर्ण करण्याचं हे शासनाचं सर्वोच्च प्राथमिकता असणार आहे आणि त्याच्यातनं दर्जेदारपणा गुणवत्तापूर्ण काम सौंदर्यपूर्ण काम हे असलं पाहिजे त्याच्यात जर कोणी हलगर्जीपणा केला तर तो मात्र खपवून घेतला जाणार नाही अशी ही पण बाब मी आपल्या सगळ्यांना सांगेन जर एखादा कॉन्ट्रॅक्टर त्याच्यात चांगला नाही काम केलं तर त्याला काळ्या यादीमध्ये टाकायला पण आम्ही तिथं मागं पुढं बघणार नाही शेवटी जनतेचा पैसा आहे समाजाचा पैसा आहे पै पै सत्कारणी लागला पाहिजे आणि त्याच्यातनं चांगलं काम उभं राहिलं पाहिजे हीच आमच्या तिथं इच्छा आहे उद्याच्या काळामध्ये लवकरच लो लोकसभेच्या निवडणुका लागतील लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक वातावरण पुन्हा या देशामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याचा सा साधारण कल देशातल्या जनतेचा दिसतोय त्यांना विजन आहे त्यांनी दोन कोटी लोकांना घर देण्याचा नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतलाय परवा आम्ही सोलापूर लावतो तीस हजार घर सोलापूर शहराच्या जवळ बांधण्याचं काम चाललंय पंधरा हजार पूर्ण झाली चाव्या देण्याचं काम इतकं सुंदर घर आहे की त्या घराचा उल्लेख करत असताना पंतप्रधानांचे डोळे पाणावले त्याच्यात पण विरोधकांनी टीका टिप्पणी थीक केली काही जणांना नुसतं ढुसण्या मारायच्या नुसती टीका करायची अरे आज आम्हाला दोनशे दोनशे आमदारांचा पाठिंबा आहे तरी काल परवा राज्यपालांकडे गेले म्हणले यांना बरखास्त करा अरे एखादी ग्रामपंचायत सतराची असेल आणि आठ नऊ एका बाजूला आठ आणि दुसऱ्या बाजूला नऊ असतील तर नऊचीच बॉडी राहणार ना आता आम्ही दोनशे दहा जवळपास झालो पंधरा झालोय ही साधारण सगळी मिळून सत्तर आहे आता सत्तर सण दोनशे दहाचं कधी टिकायचं त्यांच्या तिप्पट आम्ही आहोत तरी म्हणले बरखास्त करा काय आपण मागणी करतो योग्य आहे का काही घटना चुकीच्या घडल्या कुणावर हल्ले होता कामा नये कुणाच्या काचा फोडता कामाने त्या हल्ल्यांचा मी निषेध करतो पोलिसांना त्याच्याबद्दल चौकशी करून दोषींना योग्य तो धडा शिकवायला शासन करायला सांगितलेलं आहे परंतु काही काही जण आता दोन जण एकत्र बसले गप्पा मारतायत त्या फेस बोलता वर बोलतायत आपण बघतोय सॉरी फेसबुकवर फेसबुक लाईव्ह वर चुकून फेस टाईम म्हणलं फेसबुक लाईव्ह वर आणि ते बोलत असताना त्याच्यातला एक उठतोय आणि रिव्हॉल्वर काढतो गोळ्या घालतोय ते दोघेच गप्पा मारत बसलेच ते आता जर इथं सिक्युरिटी माझ्याकडे आहे पोलीस आहेत आणि मी म्हणलं थांब जरा मला एकाशी बोलायचंय आणि त्याला आत घेऊन गेलो आम्ही दोघं बोलत बसलो डिपार्टमेंट काय म्हणणार दोघं बोलताय आणि चांगलं बोलत होते तुम्ही सगळं बघितलंय त्याच्यात पोलिसांचा काय दोष आहे तुम्ही आधी सांगायला पाहिजे होत की हा गुंड आहे हा असा आहे हा मला त्या ठिकाणी दम दमदाटी करतोय हा माझ्या जीवावर उठलाय काहीतरी सांगितलं पाहिजे माग देखील एक घटना घडली त्याच्यामध्ये एक सत्ताधारी पक्षाच्या आमदार रिव्हॉल्व्हर काढल्या गोळ्याच एकच भावकी काय जमिनीच्या वादावरून झालं बर आता नव्वद साली आपल्या लोहगावच्या जमिनीच्या किमती आणि आताच्या किमती कुठल्या कुठे गेल्या काय विचारताच सोय नाही अरे पण म्हणून काय माणसाच्या जीवावर उठायचं का त्याच्याबद्दल त्याला अटक केली त्याच्याबद्दलच्या पुढची कारवाई चालू झाली पण तुम्ही नीट बघा तिथं आवाज आल्यानंतर बाहेर गोंधळ चालला होता म्हणून पोलीस बाहेर गेले इन्स्पेक्टर बाहेर गेला पण आवाज आला की लगेच आत आले त्याच्यात ज्याला गोळ्या झाडल्या त्याच्याकड पण रुवलोर होतं आणि ज्याने झाडल्या त्याच्याकडे पण होतं कशाची पर्वा पोलिसांनी केली नाही पोलिसांनी दोघांना धरलं की नाही त्याच्यात एखादी गोळी सुटली असती तर पोलीस पण झालं ना का पण त्यांनी जीवाची पर्वा केली का जसं कसाबच्या बाबतीमध्ये त्या उंबाळे नाही केली त्यामुळं किती लोक होती आणि कसाब कसा सापडला ते उभ्या जगाने पाहिलं तशा प्रकारे पोलीस पोलिसांचं काम करताय परंतु आपण पण पर जबाबदार नागरिक यांना त्यांनी पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे पोलिसांचं काही चुकत असेल तर आम्हाला सांगा आम्ही सीपीशी बोलू ऍडिशनल सीपीशी बोलू एस पीशी बोलू पण आपल्या इथं कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम आता परवा त्याच्या आधी मुळशीला झालं त्या तीन घटना अशा लागोपाठ झाल्यामुळं बघा गोळीबार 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 पण काही सरकार सांगता ये गोळीबार करा आता ते गुंड प्रवृत्तीचेच मुळशीचे त्याच्यावर काहीतरी चित्रपट पण निघाला मुळशी पॅटर्न आणि तिथं ते काहीतरी त्यांचं लग्नाचा वाढदिवस होता का काय होत कोणाला माहिती ते बाहेर आले आणि त्याच्यातले एखादी त्यांच्या बरोबर जेवलं आणि त्यानेच गोळ्या घातले आता काय ती जागल्या मिटरला म्हणजे खाल्लेल्या मिठाला जागला नाही त्याला आम्ही काय करायचं त्याच्यामध्ये गुंड प्रवृत्तीच ते, ते होत मी कुणाला दोष देत नाही हे होता कामा नये याबद्दल दुमत नाही मी त्याचं कदापि समर्थन करणार नाही मी तर अनेक वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्या जवळचा कार्यकर्ता चुकला तरी तर का तर तर मी पोलिसांना म्हणतो त्याच्यावर ऍक्शन घे पण अन्याय झाला तर पोलिसांना सांगतो ह्याच्यावर अन्याय करायचा नाही आणि फारच टुकार असेल तर त्याला टायर मध्ये घे कारण त्याची लायकीच मध्ये घ्यायची तर मी काय करू अशा पद्धतीनं आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम करावं लागणार आहे ह्याच्यातून आज लोकांच्याकडे अमाप पैसा आलेला आहे प्रचंड त्या ठिकाणी खर्च केला जातो वेगवेगळ्या पद्धतीनं पूर्वी आमच्या निवडणुका अक्षरशः इतक्या कमी रकमेमध्ये एक्क्याण्णवला आमच्या निवडणुका व्हायच्या रामबाऊना पण माहिती असेल काही फार कमी रक्कम लागायची आता तेवढी रक्कम एका कार्यक्रमाला पण पुरत नाही एवढं सगळं प्रचंड वाढलेलं आहे अर्थात आचारसंहितेच्या नियमाप्रमाणेच त्याच्यात काम करावं लागतं ही पण गोष्ट लक्षात घ्या बरेच दिवस मला सगळेजण सांगत होते की ह्या कार्यक्रमाला वेळ द्या ह्या कार्यक्रमाला आमचं गजानन गार्डन मंगल कार्यालय मागच्याही वेळेस कार्यक्रमाला मालकांनी दिलेलं होतं आणि ह्याही वेळेस दिलं त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो विक्रम कुमार आत्ता जे काही आता सगळं तुमच्या हातात आहे महापौर नाही उपमहापौर नाही स्टँडिंग कमिटी चेअरमन नाही सभागृह नेता नाही कुणीच नाही विरोधी पक्ष नेता नाही होलसोल विक्रम कुमार त्याच्यावर दादा स्टँडिंग नाही मान्य केलं जिबीनी मान्य केलं नाही विरोध झाला आमक झालं तमक झालं काही कारण सांगायला शिल्लक राहिलेलं नाही त्याच्यामुळं आज आपण जे काही आता भूमिपूजन बाकीच्या गोष्टी केल्या त्या व्यवस्थितपणे कुणावर जबाबदारी टाकून त्या कशा पूर्णत्वाला जातील याबद्दल आयुक्त याना अपन याना या नात्याने आपण आणि उपायुक्त या नात्यानी देखील आपल्या सहकाऱ्यांनी त्या रवींद्र बिनवडे या सगळ्यांनी तिथं लक्ष द्यावं लोकप्रतिनिधी या नात्याने सुनीलचं लक्ष राहीलच राहील पण नवीन कार्यकर्त्यांनी पण तिथं लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती करतो पुन्हा एकदा आपण आया बहिणी पण इथं मोठ्या संख्येने आल्या पुरुष मंडळी पण आलीत बरेच दिवसात लोकांना यायची संधी मिळाली आणि जुन्या आठवणींना त्या निमित्तानं उजाळा देता आला पुढेही असंच मधून अधून येत जाईल आणि आपले घरोब्याचे संबंध आपले परिवाराचे संबंध टिकवण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी निश्चितपणे करतील ही खात्री तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो